सप्टेंबर महिन्यात गणेश उत्सवाची सांगता होणार असली तरी जाता जाता बाप्पा काही राशींना श्रीमंतीचे योग देऊन जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल आठ राशींना हा श्रीमंतीचा योग येणार आहे. या राशींच्या जीवनात सुख, सुभत्ता, समृद्धी तर येणारच आहे, यासोबतच पद, पैसा आणि वृद्धीसुद्धा होणार असल्याचं सांगितलं जाते. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्यात कोणते ग्रह गोचर करणार आहेत, कोणत्या राशींवर कसा प्रभाव पडू शकेल, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सप्टेंबर महिन्यात पितृपक्ष पंधरवडा सुद्धा आहे. सप्टेंबर महिन्याच्या उत्तरार्धात घटस्थापना होऊन नवरात्र साजरी केली जाणार आहे. धार्मिक सांस्कृतिक दृष्टिकोनातून सप्टेंबर महिना महत्वा महत्त्वाचा मानला गेला असून ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही सप्टेंबर महिना विशेष मानला गेलाय. नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तूळ राशीत प्रवेश करत आहे, तर शुक्र ग्रह चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंह राशीत प्रवेश करणार आहे. नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध ग्रह पंधरा सप्टेंबर रोजी कन्या राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर लगेचच नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्यग्रह सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कन्या राशीत प्रवेश करणार आहे. या चार ग्रहांच्या गोचरानं काही राजयोग शुभयोग जुळून येत आहे. मग या एकूणच ग्रहस्थितीचा कोणत्या राशीवर कसा प्रभाव पडेल, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली मेष रास. मेष राशीसाठी सप्टेंबर महिना खूप खास असणार आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होतील. या राशींच्या लोकांचे धैर्य आणि आत्मविश्वास वेगाने वाढू शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकतात. समाजात आदर वाढू शकतो. नोकरी आणि व्यवसायात अनेक फायदे मिळू शकतात. आता वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात खूप फायदे मिळू शकतात. भौतिक सुखांमध्ये वाढ होण्याबरोबरच मान सन्मानामध्येही वाढ होऊ शकते. शिक्षण क्षेत्रात खूप फायदे होऊ शकतात. वाहन, घर, जमीन इत्यादी खरेदी करण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांना नफाही मिळू शकतो. कर्क रास.
कर्क राशीसाठी सप्टेंबर महिन्यात अनेक क्षेत्रांमध्ये सकारात्मक परिणाम होऊ शकतो. भाग्याची, नशिबाची पूर्ण साथ देखील मिळू शकते. यासोबतच बुधादित्य राजयोगाची निर्मिती या राशीच्या लोकांना अनेक क्षेत्रांमध्ये भरपूर लाभ देऊ शकतो. राजकारणाशी संबंधित लोकांना विशेष लाभ सुद्धा मिळू शकतो. सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्याच्या काळात सर्वात जास्त परिणाम होण्याची शक्यता आहे. शुभ परिणाम मिळू शकतील. मन आनंदी राहू शकेल. मान सन्मान आदर वाढू शकतो. जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधीही सुद्धा या काळात तुम्हाला मिळू शकते. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात अनपेक्षित पैसे मिळू शकतील. व्यवसायात अडकलेले पैसे मिळतील. या काळात आर्थिक स्थिती सुधारेल. ज्या लोकांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांच्या नफ्यात देखील वाढ होऊ शकेल. घरात सुख आणि समृद्धी येईल. व्यावसायिक सौदे आणि वाटाघाटींमध्ये यश मिळेल. मार्केटिंग, संवाद, बँकिंग आणि मीडियाशी संबंधित काम किंवा व्यवसाय असेल तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात मंगळ गोचर सकारात्मक ठरू शकतं. व्यक्तिमत्व सुधारेल, धैर्य आणि शौर्य वाढेल. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन प्रकल्प मिळू शकेल. घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. नातेसंबंध सुधारतील. विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळात एखाद्या प्रभावशाली व्यक्तींचा पाठिंबा देखील मिळेल. जोडीदाराला योग्य दिशा देईल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन उत्तम राहू शकेल. भागीदाराच्या कामात फायदे देखील मिळू शकतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात परदेशी कंपन्यांशी संबंधित फायदा होऊ शकतो. व्यवसायात नफा मिळू शकतो. मानसिक ताण कमी होऊ शकतो. नोकरीत बदली किंवा पदोन्नतीचे योग देखील जुळून येत आहेत. शिक्षण क्षेत्रात क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी म्हणता येणार नाही. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. कुंभ. कुंभ राशीच्या लोकांना सप्टेंबरमध्ये होणारे मंगळ गोचर फायदेशीर ठरू शकते. नशिबाची साथ मिळू शकते. उच्च शिक्षण, आध्यात्मिक विकास आणि लांब प्रवासासाठी हा काळ अनुकूल आहे. परदेशातील संपर्क किंवा प्रवासातून फायदा होऊ शकतो. बौद्धिक आणि आध्यात्मिक कार्यात प्रगती होईल. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांची इच्छा इच्छा पूर्ण होऊ शकते असं देखील सांगितलं जाते. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं देखील सांगितलं जाते. अशाच प्रकारे सणावारांसंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी असतील, आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.